छत्रपती शिवाजी महाराज के जय! भवानी!
तमाम बावडेकरांचं एक स्वप्न होतं भरपूर वर्षाचं की बावड्यात एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा. त्यासाठी तरुणांनी, शिवप्रेमींनी, शिवभक्तांनी अतोनात मेहनत घेऊन जगात कुठेही असा ऐतिहासिक अभ्यासपूर्ण पुतळा कुठेही नाही आहे, असा पुतळा इथं बसवला. त्याचा लोकार्पण सोहळा काल झाला. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त काही लोक असतील, त्या लोकांनी सोशल मीडियावरती मेसेज फिरवला की इथे येऊन अशा गो काही गोष्टी करीन, तर या गोष्टीचा मी पहिल्यांदा निषेध करतोय. आणि जर अशा प्रकारच्या जर गोष्टी ते करणार असतील तर एक शिवभक्त आणि एक शिवप्रेमी म्हणून आम्ही तरुण या ठिकाणी त्यांना जशास तसं उत्तर देऊ. कारण हा पुतळा करण्यासाठी, हे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही इथं रक्ताचं पाणी केलंय, दिवसरात्र मेहनत घेतल्या आणि एवढी दिवसरात्र मेहनत घेऊन हे विक्रमी असा भव्यदिव्य पुतळा आणि हा परिसर सुशोभीकरण केला आहे. आणि इथे येऊन जर असं काही कृत्य जर यांच्याकडून जर होणार असेल तर त्याचा मी निषेधही करतोय आणि त्याचबरोबर त्यांना त्या जसाच तसा आम्ही उत्तर देण्यासाठी इथं सज्ज आहोत.